नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक व्हिडिओ करत आहे बागेचा. तुम्ही बघा काय आता उन्हामुळं लक्षात येईना. हे बघा, काडी पडलेली आहे, फळाची संख्या नॉर्मल 1000 ते फळ लागलेले आहे. आणि इथे काय झालं आहे की पैसे आहे म्हणून बाग लावून द्यायचा, लोकांचे पैसे होऊ राहिले, लाखोनी संत्र्याच्या बागेचे पैसे होऊ राहिले, काहीच खर्च नाही संत्र्याला, लक्ष द्यायचं काम नाही आहे. असा गैरसमज घेऊन शेतकऱ्यांनी जे संत्र्याचे झाडं लावलेत आणि बागा लावल्यात, हे साफ चुकीची पद्धत आहे की समोरच्याला चांगलं उत्पन्न होतं आहे म्हणजे आपल्याला पण तसंच होईल. समोरचा काय मेहनत घेतो आहे हे त्यांना माहीत नसते आणि फक्त झाडं लावणे हाच उद्देश असतो. तर अशामुळे होणारं नुकसान काय होऊ शकतं हे ह्या बागेत चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकताय. हे बघा काय अवस्था झाली बागाची. आणि दुसरं म्हणजे रोगावर लक्ष नसणे. आता इथे कोळीचा प्रादुर्भाव इतका मोठ्या प्रमाणात झालेला आहे, 30-40% म्हणता येईल आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे वरवर भरपूर फळांना काळे चट्टे पडले. हे आपल्या जर आपण जी शेती करतोय, संत्रा असू द्या, डाळिंब असू द्या, पेरू, सीताफळ, कुठलंही फळबाग किंवा कुठलंही क्रॉप घ्या, त्या क्रॉपची पूर्ण माहिती, काय त्याच्यावर रोगं असतात, काय कोणत्या पिरियडमध्ये कोणते रोगं येतात, आपल्या पाण्याचा जमिनीचा निचरा कसा आहे आणि ही जमीन आपली कशी आहे फळबागांसाठी, हे पूर्ण लक्षात ठेवूनच काम केलेलं पाहिजे, करायला पाहिजे. नाहीतर त्यांनी केलं म्हणून आपण करायचं असं जमणार नाही. अशाने हे तुमची कंडिशन अशी होते बागांची. हे बघा, काळं झालेलं आहे फळ पूर्ण, असे बरेचसे काळे झालेले आहे. त्याच्यामुळं असं जर तुम्ही नियोजन करत असाल तर तुम्ही इथं लाख 2 लाख कमावणार नाही, तर लाख 2 लाख जाईल तुमचे. आणि हे नुकसान झाल्यामुळं तुम्हाला मग असं वाटेल की हे बाग काही परवडत नाही, काढून टाकायचे. म्हणजे तुम्ही याला 5 वर्ष सांभाळलं, 5 वर्ष तुमचे ते वाया गेले, त्याच्यात दुसरं पीक तुम्ही घेतलेलं नाही आणि त्याच्यानंतर 7व्या 8व्या वर्षी तुम्ही कंटाळून त्याला काढून टाकताय. मग कशाला करायचं ना बाग? बागेचं जर आपल्याला पूर्ण माहिती आणि आपण पूर्ण त्याच्यावर लक्ष देऊ शकत नाही. कुठल्याही कन्सल्टंटचं काय काम आहे की 5-6 दिवसाला येऊन तो आठवड्याला येऊन रोग बघणे आणि रोग कोणता आला हे सांगणे, पण त्याच्यावर जर आपल्याकडून वेळेवर स्प्रे होत नाही आहे. हे बघा आता पूर्ण काडी काडी होऊन गेली, काय फळ ते पोचणार आहे. असं जर बाग करायचं असेल ना तर फळबाग ही आपण करूच नाही, असं मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे. असं तुम्ही हे पीक सीताफळ म्हणजे काहीच खर्च नाही, पेरू म्हणजे 12 महिन्यात येणारं पीक आहे म्हणजे आणि चांगलं उत्पन्न येते, असं काहीच नाही. ती शेतकऱ्यांची मेहनत असते, ज्यांना लाखोने 5 लाख 10 लाख रुपये उत्पन्न होतात एकरी, त्यांची खूप जास्त मेहनत असते आणि खूप काटेकोर नियोजन असते, तरच त्यांना ते पैसे होतात. आणि आपण काय करतो, त्यांचं बघून त्याला 10 लाख झाले आणि आपण येतोच बाग करू आणि मार्केट बघत नाही, कोणत्या पिरियडमध्ये बाग फोडायचा आहे, कोणत्या पिरियडमध्ये मार्केटला गेला पाहिजे हे बघत नाही आणि डायरेक्ट मेंढरासारखं मागं लागतो कुठलंही पीक घ्यायला. ही साफ चुकीची पद्धत आहे. याच्यामुळे आपण शेतीचं नुकसान करतो आहे आणि आपले पैसे वाया घालतो आहे, वेळ वाया घालतो आहे आणि मग शेतीला आपण दोष देतो की याच्याकडून काही उत्पन्न होत नाही आणि मग आपण शेती विकायला काढतो आहे. तर शेतकरी बांधवांना माझी एकच विनंती आहे, कुठलंही क्रॉप लावायच्या वेळेस डेडिकेशन हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण लक्ष देणं गरजेचं आहे. एक जॉब म्हणून, एक आपली नोकरी समजून किंवा आपला बिझनेस समजून शेतीला जर तुम्ही म्हणजे इज्जत दिली किंवा व्हॅल्यू दिली तशी एखाद्या कंपनीसारखी, तरच तुम्हाला कंपनी 10 पट उत्पन्न देऊ शकते, शेती तुम्हाला 10 पट उत्पन्न देऊ शकते. धन्यवाद.